नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्यांचं लग्न हे लवकर जमत नसेल, ज्यांचं वैवाहिक जीवन हे चांगलं नसेल, तर त्यासाठी कोणते ग्रह जिम्मेदार असतात व त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. तर लग्न लवकर होणे तसेच वैवाहिक जीवन चांगलं असणे हे मुख्यतः दोन ग्रहांना रिप्रेझेंट करतं, ते म्हणजे शुक्रग्रह व गुरुग्रह. जर आपला शुक्रग्रह व गुरुग्रह मजबूत असेल तर आपलं लग्न हे लवकर होतं, तसेच वैवाहिक जीवन चांगलं राहतं. तर या दोघांना मजबूत करण्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत जाणून घेऊया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे पाण्यात थोडीशी हळद टाकून आपल्याला सूर्यदेवाला नियमित जल अर्पण करायचं आहे. तसेच स्वतः देखील पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. दुसरा उपाय, दर गुरुवारी आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. जर आपल्याला वाचायला जमत नसेल तर आपल्याला निदान ते ऐकायचं आहे. तिसरा उपाय, केळ्याच्या झाडाचं मूळ काढून आपल्याला ते पिवळ्या धाग्यात बांधायचं आहे व आपल्याला ते गळ्यात घालायचं आहे. हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी यांची एकत्र पूजा करायची आहे. तर हे उपाय करून आपण आपला शुक्र व गुरुग्रह मजबूत करू शकता व आपला वैवाहिक जीवन हे चांगलं करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.